नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात या चित्रामध्ये मुलींच्या हातामध्ये हे अक्कलकाडाचे फुले दिसत आहेत. तर हे फुले मी आमच्या केंद्रातील श्री शरद गाबणे सर यांच्या अ, घराजवळून आणलेले आहेत आणि आमच्या शाळेतील मुलांना मुलांनी हे अक्कलकाडाचे फुल आतापर्यंत कधीच पाहिले नाही, त्याची चव पण घेतली नाही. म्हणून बहुपयोगी असणारं हे झाडाचा अनुभव आमच्या शाळेतील मुलांना मी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बघूया मुलांना याच्या संदर्भात कोणत्या स्वरूपाचे अनुभव आले ते. चला तर पाहूयात.
मी सगळ्यांना एक एक फुलं खायला देतो. हा, सर्वजणांना दिल्याच्यानंतर ते म्हणजे चवीला कडू नाही, तुरट नाही, काय नाही. ही अतिशय चांगली चव आहे. हे खाल्ल्याच्या नंतर, ही सोप खाल्ल्याच्या नंतर आपल्या तोंडाला एक चव येते की नाही, तर तशा स्वरूपाची याची चव येते. तर आपण काय करूया, तुम्हाला सगळ्या जणांना मी काय जण देतो. तर तुम्ही काय करा, हे एक घे बा, लवकर एक घे, हा तू एक घे, तू एक घे. कोणाला असं वाटायला का तुम्हाला खाऊ नये म्हणून? हा, सर कोण कोण खायची इच्छा कोणा म्हणजे? Yes, good good good. आणि तुझ्यासोबत तुझ्यासोबत मी पण खाणार आहे. ओके, ते ते डेट का डेट काढून घ्या. डेट काढायचा, डेट डेट काढा, डेट काढा, हा डेट काढा, हा हा डेट डेट नाही तू ते डेट आहे का नाही? डेट पाठीमागं आहे का नाही? आता सगळ्या जणांना भेटले तर हात वरती करा, हात वरती करा. ही ही डेट आहे का नाही? डेट ही डेट ही डेट डेटाला धरा, डेटाला धरा. हा, हे भेटलं सगळ्या हात दाखवा, दाखवा. दिसलं? दिसतो का रे? दिसलं नाही? आता काय करा, सगळेजण खा. खा, चटकन चावायचं, गिळायचं ना, गिळायचं नाही. चावा चावा.
सर मी तर बोलू
थांब थांब. कसं आहे रे? आग आली नाही, चांगलं आहे, चांगलं. कसं वाटायले?
सर मला सर मला
थांबा थांबा थांबा, गिळायचं नाही, गिळायचं नाही.
सर मला
थांबा थांबा, गिळायचं नाही, काय गिळायचं नाही, थांबा, गिळायचं नाही. कसं व्हायले? अ
सर मला द्या ना सर.
ए ए नाही नाही, चांगलं आहे.
सर घेऊ सर सर कोणतं खायचं?
थांबा थांबा, ए ए इकडे थांबा. हा, स्प्राईट पिल्यावानी वाटायले का? चला चला,
एवढं.
थांब थांब थांबा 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 थांबा. कसं वाले बा? हा, कसं वाटायले? कसं नेमकं जाणवायला कसं जाणवलं? हा, झणझण करायले, कसं करायले?
हा, स्प्राईट पिल्यावानी व्हायले का? कसं वाटायले? झनझन करायले?
हो सर.
हा, काय थुकून पण आहे? गिळ सगळं, गिळ गिळ सगळं गिळ आहे. बसा बे, पाणी प्यायचं. थांबा थांबा. बा, आता कसं वाटलं तुम्हाला? आता नाही गोड आहे ना? एकदा खा. ए, कसं वाटायलंय? कसं लागलंय? गोड आहे. ए, थुकू नका, थुकू नका, थुकू नका, थुकू नका. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना ते फुलं द्यायचे आहेत का? नाही का बरं द्यायचे ना? बरं, कसं वाटायला तुम्हाला आता?
सर, आता चांगलं वाटायला सर.
हा, आता छान वाटायले का? पण अगोदर अगोदर कसं वाटत होतं?
आधी सर झाली.
बरं बरं, ओके.